सावळीविहीर बुद्रुक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी जय जयकार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला पुष्पहार अर्पण करून नंतर बौद्धाचार्य गौतम गोडके, बाबासाहेब पगारे, विनायक वाघमारे, सुशांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वंदना घेण्यात आली. यानंतर सरपंच उमेश जपे, सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, सुरेश वाघमारे यांचे मनोगते झाली. लहान मुलांची भीम गीते व नंतर खीरदान कार्यक्रम झाला. ग्रामपंचायत समोरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी एकता तरुण मंडळ, लिंबोणी बुद्ध बिहारचे सदस्य, भीमसैनिक, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, सोसायटी सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं.
जे महत्व आहे त्याही त्या त्याच तोडीचं महत्व बाबासाहेबांनी जे राज्य घटना लिहून त्यालाही तेवढंच महत्व आहे. बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि आपल्याला सर्वांना बाबासाहेबांच्या भीमजयंतीच्या खूप खूप गोड गोड अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
तर जगापुरते संपूर्ण जगाला संदेश दिला बाबासाहेबांनी. आणि जोपर्यंत सूरज चांद रहेगा आपण म्हणलात, जोपर्यंत या पृथ्वीवर मनुष्य धर्म आहे, मनुष्य जात आहे, तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव हे अजरामर राहील, यात काही शंका नाही. अशा या महामानवास मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या सावळीविहीर ग्रामपंचायतच्या वतीनं, सावळीविहीर बुद्रुक विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व विखे पाटील परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप असं अभिवादन करतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.